नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, भारतीय वास्तुशास्त्र हे वैज्ञानिक आधारावर लिहिले गेले आहे. आपल्या घरातील सर्व वस्तू ह्या वास्तुशास्त्राच्या आधारावर असतील, पण जर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर वास्तू नियमांचे पालन करणारा नसेल तर आपली संपूर्ण वास्तू बिघडते. वास्तुशास्त्राच्या नियमानुसार बनवलेले घराचे मुख्य दार घरात आनंद व सुख समृद्धी आणण्यासाठी खूप मोठे कार्य करते. धन संपत्तीचे, लक्ष्मीचे व सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश घरच्या मुख्य दरवाजातूनच होतो आणि जर घराचे मुख्य दार व्यवस्थित असेल तर आपल्या जीवनात येणारी नकारात्मकता आणि संकटे घराच्या मुख्य दरवाजावर थांबतील जातात. ह्या सर्व कार्यासाठी सर्व करावे लागते हे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओत. घरच्या मुख्य दारासमोर कधीही चपला बूट ठेवू नयेत. आपण नेहमी पाहतो की घराच्या मुख्य दारासमोर लोक चपल्या बूट काढून तसेच घरात प्रवेश करतात. ह्यामुळे घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करतात. म्हणून घराच्या आजूबाजूला एक चप्पल स्टँड ठेवावे आणि आपल्या चपल्या त्यात ठेवाव्यात. घराच्या मुख्य दरवाजाला कधीही काळा रंग देऊ नये, कारण काळा रंग हा अशुभ मानला जातो आणि नकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. ह्यामुळे नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. म्हणून मुख्य दाराला काळा रंग कधीही देऊ नये. घराच्या मुख्य दारासमोर कधीही डस्टबिन कचरा ठेवू नये. ह्यामुळे घरात लक्ष्मी प्रवेश करत नाही आणि आपल्याला दरिद्रता वाढत जाते. घराच्या मुख्य दाराच्या समोर कधीही काटेरी वृक्ष लावू नयेत. असे करणे अशुभ मानले जाते. घराच्या समोर कधीही निरुपयोगी सामान कधीच ठेवू नये. कितीतरी घरासमोर आपण पाहतो की कचऱ्याच्या घराच्या दारासमोर घरातील निरुपयोगी सामान ठेवले जाते. हा एक खूप मोठा वास्तुदोष आहे. घराचे मुख्य दार नेहमी स्वच्छ असावे. घराच्या मुख्य दारावर कधीही झाडाची सावली पडून देऊ नये, म्हणून लावताना नेहमी थोडे दूर लावावे. त्याबरोबरच घराच्या अगदी समोर विजेचा खांब देखील असू नये. विजेच्या खांबाची सावली देखील घराच्या अशुभ असते, घरासाठी अशुभ असते.
घराचा मुख्य दरवाजा उघडताना तो पूर्ण उघडला जावा ह्याची काळजी घ्यावी. दार बंद करताना जर कर्कश आवाज येत असेल तर लगेच तेल टाकावे आणि तो आवाज बंद करावा. तर मित्रांनो, ही वास्तुटिप कशी वाटली? आपल्याला आवडली असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा आणि सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपले खूप खूप मनापासून धन्यवाद मित्रांनो.